एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे Lokjagar India. आपण भूतांच्या गाठी भेटी या उपक्रमाच्या अंतर्गत आज आपण भूतांच्या जाती याबद्दल माहिती पाहणार. आता आपण यापूर्वी कोकणातील भूतं कशी आहेत त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहिली होती. तर त्या कोकणामध्येच भूतांच्या खूप जाती आहेत, म्हणजे इतर ठिकाणी त्या जाती आपल्याला आढळत नाही, पण कोकणामध्ये त्या मोठ्या प्रमाणात आहेत. माणूस मरण पावला तरी त्याचा आत्मा मात्र मरण पावत नाही, मरत नाही, असा एक समज आहे, एक धारणा आहे, धार्मिक धारणा आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे भारताच्या संदर्भात किंवा जगातल्याही संदर्भात म्हणता येईल आपल्याला की माणूस मरण पावला तरी त्याची जात मात्र मरत नाही. मेल्यानंतरही माणसाला जातीने ओळखलं जातं. <laughs> तर हे दुर्दैव आहे माणसाचं. माणूस म्हणून स्वतंत्र ओळख त्याची राहायला पाहिजे, पण तशी काही राहत नाही. तर कोकणात अशा अनेक जातींच्या भूतांची माहिती कोकणी लोक सांगत राहतात. तर बऱ्याचशा जसं आता कोकणामध्ये भूतं आहेत अनेक जातीची, तशी माणसं आहेत, तशाच प्रकारची आडनावसुद्धा त्यांची आहेत. म्हणजे बऱ्याचशा भूतांच्या जातींची आडनावं किंवा आडनावांची भूतं आपल्याला कोकणामध्ये सापडतात. इतर देशामध्ये सुद्धा अशा तऱ्हेची आडनाव आहेत, आपल्याला ती फारशी माहीत नाही. पण हॅरी पॉटर या एका पात्रामध्ये पॉटर हा जो शब्द आहे, पॉट म्हणजे भांडं आणि भांडं तयार करणारा कुंभार, कुंभार नावाच्या जातीच्या माणसाला ते परदेशात पॉटर म्हणतात. सांबार हा बुटं तयार करतो, त्याला शू मेकर म्हणतात. सुताराला कार्पेंटर म्हणतात. तशाही प्रकारचा आडनाव युरोपमध्ये आहे. सोनारासाठी गोल्ड स्मिथ हा शब्द आहे, म्हणजे सोन्याच्या क्षेत्रात काम करणारा कारागीर. तसंच लोहाराला तिथे ब्लॅक स्मिथ म्हणतात. म्हणजे भारतातच फक्त कारागिरांच्या जाती आहे किंवा तशी आडनाव आहेत असं नाही, तर युरोपमध्ये सुद्धा आहेत. तर त्यामुळे आपण खूप काही चिंता करण्यासारखं कारण नाही. फक्त चिंता करण्यासारखी एक गोष्ट आहे भारतात, ती म्हणजे अस्पृश्यता. माणसालाच माणसापासून दूर करणारी घाणेरडी रीत ही फक्त भारतात आहे, भारताशिवाय इतर देशामध्ये नाही. हे वास्तव आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण ज्या भूतांच्या जाती कोकणामध्ये आहेत त्याबद्दल माहिती पाहूया. आता कुळ शब्द आपण वापरतो. कुळ कुळ शब्द जो आहे त्याचा अर्थ होतो जमीन. कुळ म्हणजे जमीन कसणारा, म्हणजे कोण? शेतकरी. आणि शेतकऱ्यांची जी वस्ती असते त्याला कुळवाडी म्हणतात आणि कुळवाडी शब्दापासून कुणबी शब्द तयार झाला आहे.
अशा तऱ्हेने कुळ शब्दाची जी काही फोड लोकांनी केली आपापल्या परीने, काही ठिकाणी संस्कृतच्या व्याकरणानुसार केले, काही ठिकाणी प्राकृतच्या व्याकरणानुसार केले, काही लोकांनी आपल्याच मनाने आपलेच अर्थ लावले. पण हा खरा अर्थ आहे, शेतीशी संबंधित जे लोक आहेत ते कुळ. आता कुळ कायदा हा आपल्या महाराष्ट्रात होता, आजही त्याची अंमलबजावणी होते. यावर लक्षात येईल की शेतीशी संबंधित, शेतीच्या काही तुकड्याशी संबंधित हा शब्द आहे. तर ह्या शेतीचं रक्षण करणारा एक देव किंवा दे दैवत क्षेत्रपाळ नावाने प्रसिद्ध आहे. आपण या आपली क्षेत्रपाळाची माहिती पाहिली होती. देवचार हा क्षेत्रपाळ आहे, त्याला राखणदार म्हणतात. भैरव हा क्षेत्रपाळ आहे, त्याला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे धार्मिक क्षेत्रात. हा क्षेत्रपाळ म्हणजे शेतीचं रक्षण करणारा सोकारी, वऱ्हाडात त्याला सोकारी म्हणतात, गोव्यामध्ये त्याला राखणदार म्हणतात. इंग्लिश शब्द वापरायचा त्याला वॉचमन म्हणतात. तर असा शेतीचं रक्षण करणारा क्षेत्रपाळ याचं दैवतात रूपांतर आपल्या भारतात झालेलं आहे. आपण नंतर केव्हा तरी क्षेत्रपाळावर सुद्धा माहिती पाहू, ज्या क्षेत्रपाळाचा संबंध भूताशी आहे. आता एक क्षेत्रपाळ जो आहे कोकणामध्ये, त्याचं नाव आहे रवळनाथ. आता रवळनाथ हा शब्द कसा तयार झाला, तर काही लोकांचं म्हणणं आहे की राऊळ हा जो शब्द आहे, राऊळ म्हणजे मंदिर, जो मंदिराचा मालक या मंदिराचा रक्षक तो रवळनाथ, असा अर्थ काही लोकांनी लावला. आता राऊळ शब्द कसा तयार झाला, तर वर्ण स्थलांतरानुसार तो वारुळ या शब्दापासून तयार झाला. वारुळ हे जे असतं ते मातीच्या कणांनी बनलेलं असतं आणि वारुळात नाग राहतो, म्हणून वारुळ शब्दापासून तयार झालेला शब्द रवळनाथ हा नागपूजक, नागवाचक असा आहे. म्हणजे नागदेवता म्हणून रवळनाथाची पूजा कोकणात होते, तशीच गोव्यातही होते. या रवळनाथाची जी कुळं आहेत, या रवळनाथाची कुळं म्हणून ज्यांचा उल्लेख होतो कोकणामध्ये, त्यात काही भूतांचा समावेश आहे. त्या भूतांची यादी भालचंद्र आकलेकरांनी दिली आहे. आता जो रवळनाथ आहे कोकणामध्ये किंवा गोव्यामध्ये, त्याच्यासोबत सातेरी नावाची मातृदेवता असते. सातेरी, सातेरे हा शब्द कोकणात जो आहे तो वारुळासाठी वापरण्यात येतो आणि सातेरी ही मातृदेवता म्हणजे वारुळाची देवता. आणि वारुळ शब्द जो आहे त्याची निर्मिती कणापासून झाली आहे, मातीच्या कणापासून तयार झालेला असाही वारुळचा एक अर्थ कोकणामध्ये आहे. रेणुका हा शब्द ऐकलाय, रेणुका माता माहूरची प्रसिद्ध आहे. रेणू म्हणजे मातीचे कण, मातीच्या कणाची देवता म्हणजे रेणुका म्हणजे वारुळ. वारुळ हे भूमीचं जननेंद्रिय आहे अशी समजूत आपल्याकडे आहे, तशी इतर देशामध्ये इतर संस्थेमध्ये आहे. तर तिला पूजा का करायची की तिच्या पूजेमुळं आपल्याला शेतीची भरभराट होते, पिकं चांगली येतात. आणि त्या वारुळात राहतो नाग, तो तिचा अधिपती आहे, नायक आहे किंवा नवरासुद्धा आहे. म्हणून रवळनाथाच्या मंदिरात बरेचदा सातेरीची मंदिरं असतात, त्या सातेरीच्या मंदिरात रवळनाथाची मंदिरं असतात. या रवळनाथाची जी मूर्ती असते ती कशी असते तर चतुर्भुज अवस्थेत असते. म्हणजे मूर्तिरूपात जेव्हा रवळनाथ दाखवला जातो कोकण किंवा गोव्याच्या मंदिरात, त्याला चार हात असतात आणि त्याचा डावा पाय किंचित पुढे झुकलेला असतो आणि त्याच्या चार हातामध्ये त्रिशूळ, डमरू, खडग आणि अमृत पात्र असतं. त्याच्या मस्तकावर मुकुट, नासिकाग्र दृष्टी, गळ्यात चार मुंडमाला आणि ओठावर मिशा असतात. त्याच्या दोन्ही बाजूला चौरीधारक परिचारिका असतात, तरीही त्याला ब्रह्मचारी मानलं जातं. त्याची आयुध त्याच्या शिवावताराची परिचायक मानली जातात. म्हणजे शिवाचा तो एक अवतार मानला जातो. त्याच्या विषयी विद्वानांमध्ये फार वेगवेगळी मतं आहेत, त्या मतांचाही परामर्श या ठिकाणी आपण घेऊया. त्याचं रवळनाथ हे जे नाव आहे तर रेवणनाथ या शब्दाचा अपभ्रंश आहे असं एक मत आहे आणि त्याला कोकणी विद्वान बांबुर्डेकर, डॉक्टर बांबुर्डेकर हे कोकणातले मोठे विद्वान, त्यांनी मान्यता दिली की रेवणनाथापासून रवळनाथ शब्द तयार झाला. गोव्यातील एक मोठे इतिहास संशोधक आहेत शनै गोयबाब, यांनी ऐन वेलार नावाचा त्यांचा ग्रंथ आहे, त्याला त्यांनी पूर्ववैदिक देवतेच्या रूपात मानला आहे. म्हणजे वेदाच्या निर्मितीच्या पूर्वी, वैदिकांच्या इथे येण्याच्या पूर्वी भारतीय समाजात जे दैवत होतं अतिशय लोकप्रिय, ते हे दैवत आहे. आणि त्यांनी रवळ हा शब्द राऊळ या शब्दापासून तयार झाला आहे असं म्हटलंय. राऊळ हा शब्द राहुल हा राहुल हा शब्द आहे, हा राऊळपासून तयार झाला. राऊळ शब्दाचा मराठी भाषेत मंदिर असा अर्थ होतो. अर्थात कोणत्याही देवतेच्या मंदिराला राऊळ म्हणतात. शोधिशी मानवा रावळी मंदिरी हे गाणं आपण ऐकलं असेल. तर अशा तऱ्हेने राऊळ शब्द कसा व्युत्पन्न झाला असं विचारलं तर अभ्यासक सांगतात वर्ण स्थलांतर ही भाषेची प्रवृत्ती आहे. रच्या ठिकाणी व येणे, वच्या ठिकाणी र येणे, म्हणजे वारुळपासून झाला आहे आणि त्या वारुळचं वर्ण स्थलांतर राऊळ असं झालं आहे, त्यातून रवळ शब्द तयार झाला असे काही अभ्यासकांचं मत आहे. कोकणी भाषेत त्याचा अर्थ वारुळच असा होतो. वारुळाचा अधिपती तो रवळनाथ आपण यापूर्वी पाहिलं. तर शनै गोयबाबांनी जे म्हटलंय ते मात्र आता बहुतेक मान्यता प्राप्त झाला आहे. आता रवळनाथ ही दैवत आलं कुठून, तर कोल्हापूर जिल्हा जो आहे त्यात आजरा नावाचं गाव आहे, त्या गावामधून त्याची सुरुवात मानली जाते. आता तिथे कुठून आलं तर मग ते पुन्हा त्याचा शोध घेता घेता लोक ज्योतिबाकडे जातात आणि ज्योतिबाचाही शोध घेता घेता सिंधू संस्कृतीपर्यंत लोक त्याचा शोध घेतात. भास्करराव जाधव एक फार मोठे अभ्यासक होते शाहू महाराजांच्या दरबारामध्ये, त्यांनी अशा तऱ्हेने मांडणी केली आहे. म्हणजे हा जो रवळनाथ आहे तो सिंधू संस्कृतीमधला आहे. म्हणजे नागकुलचिन्ह वाचक जे लोक आहेत, जे काल नागाचे पूजक लोक आहेत, त्यांच्या दैवतांपैकी तो एक महत्त्वाचा दैवत आहे. तर अशा तऱ्हेने कोकणात रवळनाथाची कुळे म्हणून ज्यांचा उल्लेख होतो ती भूतं आहेत आणि त्या भूतांची संख्या सोळा सांगितली आहे काही लोकांनी. भालचंद्र आकलेकरांनी सोळाच आकडा दिलाय. त्यात पहिला नंबर आहे वेताळाचा, आपण त्याची माहिती पुढल्या भागात पाहणारच आहोत. समंद आहे ब्रह्मग्रह, देवचार, मुंजा, खवीस, गिर्रा, झोटिंग, वीर, चेडा, म्हसोबा, म्हसोबा हे दैवत आहे पण तिथे त्याला भूत म्हटलं आहे. ज्याप्रमाणे जखीण तिथे भूत म्हणून गणलं जातं तसं म्हसोबाला तिथे भूत म्हटलं जातं. लाव हा शब्द आपल्याकडे महाराष्ट्रात इतर ठिकाणी आहे, तोही स्त्रीभूतासाठी आहे. लावसट तिला म्हणतात. जखीणचा उल्लेख आपण या ठिकाणी केला आहे. त्याला जखीण अलवंत या नावाने सुद्धा ओळखलं जातं. हा जातीवाचक शब्द आहे. अडळ, सटवाई, सटवाई ही मातृदेवता आहे पण तिलाही त्या ठिकाणी भूत म्हटलं आहे. तिची माहिती आपण पुढे पाहूया. कबंद नावाचं एक भूत आहे ज्याला डोकं नसतं. तर अशा तऱ्हेची काही भूतं ही दैवत म्हणून लोकसंस्कृतीमध्ये अतिशय लोकप्रिय आहे. एक ब्रह्मराक्षस नावाचं भूत आहे त्या ठिकाणी, ते पिंपळावर राहतं आणि सर्व भूतांमध्ये शक्तिशाली आहे असं म्हणतात. त्याच्या कचाड्यात कुणी सापडला तर तो सुटणं अशक्य असतं असंही मानतात. ब्राह्मणांचा द्वेष करणारे, त्यांच्या कर्तव्यास हीन लेखणारे व त्यांची चेष्टा करणारे अतृप्त आत्मे ब्रह्मसंबंध या भूतयोनीत जातात. मुंज झाल्यावर सोडमुंज होण्या अगोदर एखादा मुलगा मरण पावला तर तो मुंजा होतो. त्याचा आत्मा पिंपळावर किंवा विहिरीत वास करतो. उपनयन संस्कार त्रैवर्णिकात होत असल्याने ब्राह्मणाखेरीज क्षत्रिय आणि वैश्य या वर्णातही मुंजे असतात. म्हणजे जातीवाचक असं एक भूत आहे. ज्याची इच्छा अतृप्त राहिली आहे तर ती व्यक्ती ज्या जातीची असेल त्या जातीची सारी वैशिष्ट्य त्या भूतामध्ये सुद्धा येतात असं मानलं जातं. त्याचप्रमाणे त्यांच्या वृत्ती आणि प्रवृत्ती भूतामध्ये येतात अशी समजूत प्रचलित आहे. खवीस नावाचं भूत हे अपंग या प्रकारात येतं. कुवड आलेले, हातपाय नसलेले किंवा आंधळे असलेले, म्हणजे जी व्यक्ती शारीरिकदृष्ट्या अपंग आहे ती आकस्मिक मृत्यू पावली आणि त्या व्यक्तीच्या इच्छा पूर्ण राहिल्या अपूर्ण राहिल्या तर ती खवीस बनते. पण खवीस हे आडनाव सुद्धा आहे. खवीस हे भूत हिंदू मुसलमान या दोन्ही धर्मात आहे. अतिशय शक्तिशाली आणि लवकर बाधा न सुटणारं हे भूत मानलं जातं. कोळ्यांच्या किंवा मुसलमानांच्या भूताला झोटिंग म्हणतात. झोटिंग हे आडनाव आहे. झोटिंग किंवा खवीस हे जर अहिंदू असतील, म्हणजे हिंदू नसतील तर त्यांची बाधा दूर करणे हे हिंदू देवऋषांच्या आवाक्यात नसतं अशी धारणा आहे. देवऋषी म्हणजे मांत्रिक. अविवाहित शूद्र पुरुष मेल्यावर भूत झालाच तर त्या भूताला तळखांब म्हणतात, कोकणी शब्द आहे. कुणब्याच्या भूताला दाव म्हणतात. हे भूत एकाकीच भटकतं कुणब्यासारखं. वेदविद्या संपन्न पण ज्ञानाचा गर्व असलेल्या ब्राह्मणाचा आत्मा जेव्हा भूत होतो तेव्हा त्याला ब्रह्मग्रह म्हणतात. वेद पारंगत ब्राह्मणाच्या भूताला महापुरुष भूत म्हणतात. त्याचं सुद्धा एक पूजनीय स्थान मंदिरामध्ये असतं. वीर श्रेणीतील भूते ही अविवाहित क्षत्रियांची असतात, म्हणजे मराठ्यांची आपल्याकडे. कधी ती अमराठी किंवा परप्रांतीय क्षत्रियाची असतात, म्हणजे इतर राज्यातले क्षत्रियांची असतात. अविवाहित स्त्रीचे भूत शाखिणी म्हणून ओळखलं जातं. भूत आणि पिशाच श्रेणीमध्ये ज्यांचा समावेश होतो अशा अनेक देवतासुद्धा प्रचलित आहेत. त्याबद्दल आपण पुढल्या भागात माहिती पाहूया. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है। एक नया इतिहास लिखेंगे।